काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे नुकतेच भाजपवासी झालेले आहेत. त्यांच्या भाजप प्रवेशाने राजकीय उलथापालथ झालेली असून राजकीय क्षेत्र ढवळून निघाले आहे. अशातच बुलढाणा जिल्ह्यातील काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके ह्या शिवसेना ठाकरे गटात जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. एकंदरीत या बातमीमुळे जिल्हा काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची 21 फेब्रुवारी रोजी जळगाव जामोद येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेमध्ये काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके ह्या काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा देऊन शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करीत असल्याची चर्चा सध्या मतदारसंघात होत आहे. शिवसेना ठाकरे गटाने बुलढाणा लोकसभा मतदारसंघाकरिता नरेंद्र खेडेकर यांना उमेदवार घोषित केले आहे. याबाबत MCN न्यूजने अगोदर सुद्धा शिवसेना ठाकरे गटाला प्रतापराव यांच्याविरुद्ध तुल्यबळ उमेदवार देण्याची गरज वर्तविली आहे. नरेंद्र खेडेकर हे अपरिचित उमेदवार असल्याने शिवसेना ठाकरे गटाला प्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर किंवा वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांना आयात केल्याशिवाय पर्याय नसल्याचे भाकीत केले आहे. जयश्री शेळकेंचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश झाला तर जिल्ह्यात मोठा राजकीय भूकंप असेल. जर जयश्री शेळकेंना उमेदवारी जाहीर झाली तर संदीप शेळके माघार घेतील अशी शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. तर ही बाब मात्र प्रतापराव जाधवांना जड जाणार असल्याची चर्चा होत आहे. जळगाव जामोद येथे होणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये जिल्ह्यातील उमेदवारीबाबत चित्र स्पष्ट होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. MCN news मराठीकरिता राजीव वाढे, जळगाव.